नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शासनाने खेळाडूंच्या उन्नतीसाठी प्रत्येक तालुक्यात एक क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय गेल्या पंधरा वर्षापूर्वी घेतला होता. त्यामुळे हातकणंगले इथं क्रीडा संकुल उभा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पण तो निर्णय पंधरा वर्ष धुळखात पडून राहिला होता. पाच वर्षापूर्वी हे क्रीडा संकुल पेठवडगाव इथं हलवलं होतं. पेठवडगाव ही ग्रामीण बाजारपेठ असलेली मोठी बाजारपेठ आहे. परिसरातील पस्तीस गावातून लोक दैनंदिन खरेदी विक्री व्यवहारासाठी पेठवडगाव शहरात येत असतात. त्याचबरोबर बालवाडीपासून उच्च माध्यमिक महाविद्यालय, इंग्रजी माध्यमांच्या शाळा यांची संख्या लक्षणीय असून परिसरात हजारो खेळाडू वास्तव्य करून आहेत. पेठवडगाव इथं क्रीडा संकुल झाल्यास या हजारो खेळाडूंना न्याय मिळणार आहे. त्यामुळे हे क्रीडा संकुल पेठवडगावमध्येच झालं पाहिजे. तसेच या क्रीडा संकुलाला माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव द्यावे. या मागणीसाठी भाजपाचे तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली वडगावमधील कार्यकर्त्यांनी अप्पर तहसीलदार महेश खिलारे यांना निवेदन दिलं असून पेठवडगावमध्ये क्रीडा संकुलन न झाल्यास पेठवडगावसह परिसरातील गावातील नागरिक एकजुटीने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकतील आणि लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पिसे, भाजपा तालुका उपाध्यक्ष बंडा गोंदकर, संजय सूर्यवंशी, राजू वायदंडे, प्रज्योत शहा, सतीश घाडगे, अमोल मकोटे, मनोज सोळशे, विनय खराडे, सुनील लाड, सतीश मोरे, महेश हिरवे यांच्यासह वडगाव ग्रामस्थ उपस्थित होते. बीवायटी सुधाकर पिसे, सामाजिक कार्यकर्ते.
आज वडगाव शहरातील भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष सन्माननीय श्री धनंजय गोंदकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रज्योतभाई शहा, संजय सूर्यवंशी, राजू वायदंडे, अमोल मकोटे, सतीश घाडगे, मनोज सोळशे या सहकाऱ्यांच्या बरोबर वडगाव शहरामध्ये जे मंजूर झालेलं तालुकास्तरीय क्रीडांगण होतं ते क्रीडांगण विद्यमान आमदार यांच्या माध्यमातून गेल्या पंधरा दिवसापूर्वी तहसीलदार यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीमध्ये हे हातकणंगल्यामध्ये घेण्याचं ठरलेलं आहे. परंतु या ठिकाणी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार असताना या ठिकाणी वडगावमध्ये होणारं हे क्रीडांगण आहे. यासाठी भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान यांचं नाव देऊन हे क्रीडांगण वडगावमध्येच व्हावं अशा पद्धतीची मागणी सर्व क्रीडा खेळाडूंची आहे तालुक्यातल्या. याचं कारण असं आहे की वडगाव शहराच्या आसपास जवळपास चौतीस खेडेगाव आहेत आणि या प्रत्येक खेडेगावामध्ये किमान दोन ते तीन, जवळपास दोन मराठी माध्यमाच्या, एखादी इंग्लिश मीडियमची शाळा, अशा सर्व प्रकारच्या शाळा असून वडगावच्या भोवती इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, डी फार्मसी असेल, हे सर्व कॉलेजेस आहेत. मोठ्या प्रमाणात तरुण किंबहुना शालेय आणि कॉलेजचे विद्यार्थी आहेत, यांना चांगल्या पद्धतीनं क्रीडांगणाचा उपयोग होणार आहे. आणि या पद्धतीचं हे क्रीडांगण जर वडगाव शहरात न राहिलं तर भविष्यामध्ये येणारी लोकसभा असेल किंवा येणारी विधानसभा असेल, यामध्ये वडगाव आणि वडगावच्या भोवतालची लोक मतदानावर बहिष्कार किंवा संबंधित आमदारांना याबाबत, खासदारांना याबाबत जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी भारतीय जनता पक्ष आदरणीय धनंजय गोंदकर तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून आज तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निश्चितपणानं यामध्ये वडगावकर आणि वडगावच्या सर्व ग्रामीण भागातील खेळाडूंना न्याय मिळेल अशीच या ठिकाणी अपेक्षा आहे.